शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना माझा नमस्कार. तर आज सकाळ सकाळीच मी चाललेले आहे बाहेर. तर काय झालेलं आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. तर एका खास
त्यासाठी त्यासाठी तुम्हाला व्लॉग पूर्ण पाहावा लागेल.
हा तर एका खास कामासाठी मी बाहेर चाललेले आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्लॉग कंटिन्यू करावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला समजेल कशासाठी चाललेले आहे. तर चला हा व्लॉग कंटिन्यू करा. तर त्याचबरोबर या व्लॉगच्या दरम्यान मी शक्य तेवढे शॉर्ट्स बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि म्हणजे आशा करते की ती शॉर्ट्स वगैरे तुम्हाला आवडतील. तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
आणि तुम्ही भरभरून
आणि आज आहे 10 जुलै. 10 जुलैला सकाळ सकाळीच माझे 18,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि मी भरपूर खुश आहे. आपली 18,000ची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. तर हे सर्व झालेलं आहे तुमच्या सपोर्टमुळेच. आणि ह्या हप्त्यामध्ये आपले शॉर्ट जे आहेत ते भरपूर असे व्हायरल झालेले आहेत आणि त्यांच्यामुळे मी ना असं हवेत असल्यासारखे आहे, कारण मला भरपूर आनंद झालेला आहे. माझे मिस्टरही भरपूर खुश आहेत, कारण आम्ही रात्रंदिवस मोबाईलच चेक करतोय, कोणता व्हिडिओ व्हायरल होतोय कोणता नाही. तर हे आमच्या मनामध्ये चालू आहे आणि मला राहवलं नाही, त्यामुळे माझा हा जो आनंद आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, ओके. तर या ठिकाणी आता आम्ही चाललेलो आहोत गॅस भरण्यासाठी रिक्षामध्ये, कारण बाहेर जायचं आहे ना, तर त्यासाठी गॅसची तर आवश्यकता आहेच. चला पटकन जाऊया. आणि आम्ही जाताना ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी जंगल आहे. जंगलाच्या साईडने, जंगलातूनच डायरेक्ट जाणार आहे आम्ही.
जंगलात जाणार तर शॉर्ट व्हिडिओ जंगलातून ना करायला.
हा, जंगलामध्ये कसं खूप छान असं वातावरण, त्याचबरोबर आता पाऊस आहे, पावसामुळे जो निसर्ग आहे तो फुललेला आहे आणि खूप छान आहे. त्यामुळे त्या साईडला मी शॉर्ट्स बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता जस्ट आम्ही रिक्षामध्ये गॅस भरून आलेलो आहोत, कारण की गॅस भरण्यासाठी ज्यावेळेस गेले त्यावेळेस भरपूर अशी गर्दी होती, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या ठिकाणी गॅस भरण्यासाठी जावं लागलं. तर तिथे गेल्यानंतरही तिथे भरपूर अशी लाईन होती, परंतु एक्स्ट्रा पैसे म्हणजे एक्स्ट्रा चार्जेस देऊन आम्ही गॅस भरून घेतलेला आहे. तर चला आता मी चाललेले आहे माझ्या मैत्रिणीकडे, भरपूर लेट झालेला आहे. तर चला.
विदाऊट लाईन.
आणि आता वाजलेले आहेत 8:45.
मला इझीच आहे ना एकदम, इझीच आहे ना.
तर आम्हाला 9:30 पर्यंत त्या ठिकाणी जायचं आहे आणि जंगलातून रस्ता आहे. तर चला तुम्हाला जंगल ही दाखवते. तर या ठिकाणी आलेले आहे सुकेशी आणि सुकेशीची लहान बहीण आहे तनू, म्हणजे माझी पण बहीणच आहे.
हाय.
तर आता आम्ही चाललेलो आहोत, हिची एक्झाम आहे. तर कोणती एक्झाम आहे? आहे ना, MPSC क्लर्कची एक्झाम आहे, तर त्यासाठी चाललेलो आहोत. तर चला, तुमच्या आशीर्वादाने हिची एक्झाम आहे ती सक्सेस होणारच, तरी तुमचाही आशीर्वाद असू द्या. चला तिला कंटिन्यू करा.
डायरेक्ट पुढच्या गेटला, पुढच्या गेट पासून.
हा.
जंगल आहे.
पाऊस नसता तर किती भारी होत बघ तनू रस्ता.
इथून
हा, असं रस्ता काढला तुम्ही? हा, हा बीएमसीचा रस्ता शॉर्ट.
शॉर्ट. तर या ठिकाणी हा शॉर्टकटचा रस्ता आहे. 10 मिनिटातच आम्ही एक्झाम सेंटरला पोहोचलेलो आहोत.
हा हा.
आणि गेल्यानंतर तिथे पाहिलं तर भरपूर अशी गर्दी होती. म्हणजे परगावावरून विद्यार्थी या ठिकाणी एक्झाम देण्यासाठी आलेले होते आणि त्यामध्ये पाऊसही चालू होता. तुम्ही पाहू शकता रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे आणि भरपूर अशी मुलांची गर्दी आहे. त्या ठिकाणी एक्झामला तनुजा गेल्यानंतर आम्ही तिथेच साईडला एक गार्डन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, त्या गार्डनमध्ये आम्ही गेलेलो आहोत. कारण एक्झामला भरपूर असा वेळ लागणार होता, 2 ते 2.5 तास लागणार होते. त्या वेळेतच आम्ही ते गार्डनमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आता काही शॉर्ट्स मी बनवून घेतो, तर चला नक्की पहा. त्याचबरोबर हे गार्डनही तुम्ही पाहून घ्या, खरंच खूप छान आणि सुंदर असं गार्डन आहे. चला, गार्डन फर्स्ट टाइम आली ह्या गार्डन मध्ये आणि गार्डन भरपूर मोठं आहे, आपण पाहू शकतो. चला, भरपूर मोठं वाटतंय ना.
हो, दिलं.
<laughs> Crack biscuit.
हॅलो, तुम्ही फॉर्म दाखवा त्यांना आणि त्यांनी विंडोला जमा करायचं सांगितलंय. मी त्या मॅडमला बोलते, ज्या तुमच्या एरियाच्या आहेत ना, त्यांचा फॉर्म आता लेकरांना देत असेल.
काय मस्त गार्डन आहे ना.
हॅलो.
तर या ठिकाणी भरपूर अशा रील्स मी काढलेल्या आहेत. कसं वाटलं तुला गार्डन?
खूप छान वाटलं.
आहे ना, मस्त आहे, खूप छान आहे. आणि गार्डन फिरल तेवढं कमीच आहे, एवढं मोठं गार्डन आहे. तर आता ह्या साईडला भरपूर असे रील्स बनवलेले आहेत. आता दुसऱ्या साईडला चला, तर ते लोकेशन तुम्हाला मी दाखवते. चला, म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं करून घेतो, बाकीच्या नंतर. मस्त वाटते, बारकी खेळली असते मुलांना.
मग
बघ ना काय सीन आहे इथे, काय जबरदस्त, लय भारी वाटायला लागले का खरंच, आहे का नाही?
मग किती मस्त, ती किती आवडले असते तिला बारकीला माझ्या.
जबरदस्त,
ऐक ना,
काय जबरदस्त. बघ ना मोबाईल मधून तरी सीन
कसलं दिसायला लागले बघ ना. ते पाण्याचं पण आहे.
जरा. तर आता तुम्ही पाहिलं असेल हे जे गार्डन आहे पवईमधलं, तर भरपूर असं मोठं आहे. तर मी अर्धच गार्डन फिरलेले आहे, कारण फिरण्यासाठी वेळ नाही. आणि तुम्ही पाहू शकता नजरेत म्हणजे असं मावत नाही एवढं हे निसर्ग सौंदर्य आहे. आणि खरंच मला छान वाटतंय, बघल तिकडं असं मन भरून येतंय माझं, कारण भरपूर छान आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर पाहू शकता. ह्या साईडला दाखवा थोडंसं. आपल्याकडे फक्त वेळ पाहिजे फिरण्यासाठी, एवढं मोठं गार्डन आहे, एकदम छान आहे, जबरदस्त. मला तर भरपूर आवडले. तर बघू आता काही वेळातच आम्ही निघणार आहोत, तर थोडे अजून शॉर्ट बनवून घेतो. चला.
मी पण चालताना दिसू तुम्हाला. मी तुम्हाला एक व्हिडिओ. अहो, fair and lovely नाही का तुम्हाला? मग लावायची तरी का हो मला?
आणि ते 90%
चला चला. तर आत्ता मी आलेले आहे आदिवासी पाड्यात. तर या ठिकाणी आता आम्ही चाललेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. चला. हे कोण काय बोलणार नाही ना? मला भीती वाटते. चला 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 चला, जाऊया आतल्या साईडला. तर ज्यावेळेस आम्ही घरी जाण्यासाठी निघालो त्यावेळेस हा जो जाण्याचा आमचा रस्ता आहे तो जंगलाचा आहे, म्हणजे जंगलातूनच आम्ही जाणार होतो.
दिसत नाहीत मग.
तिथून जाताना अचानकच आम्हाला तिथे आदिवासी पाडा दिसला. आदिवासी पाड्याला भेट देण्यासाठी आम्ही तिथे काही वेळ थांबलेलो आहोत.
साखर चिंचेची झाड आहे.
तर या ठिकाणी हे त्यांचं गावदेवी मातेचं मंदिर आहे.
मंदिर दाखव ना.
तर खरंच आतल्या साईडला गेल्यानंतर छान होतं वातावरण वगैरे, परंतु तिथे जाण्याचं म्हणजे मनामध्ये थोडीफार भीती होती.
मंदिर, गावदेवी मंदिर. मंदिरात जाऊ शकतो.
<sighs>
ते बघ ती बाई.
चल. तर या ठिकाणी आम्ही आत्ताच जस्ट कोणता आदिवासी पाडा है ना, बांसील पाड्यामध्ये भेट दिली.
बांसिल पाड.
तर त्या ठिकाणी लोक नव्हती, आता ह्या वेळेला ते कामाला गेलेले आहेत. तर एक दोन मुलं आम्ही पाहिली, त्यांना बोललो आणि आता आम्ही तिथून निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर चला. हा रस्ता आहे त्यांचा बघा कसा शॉर्टकट. <laughs> तर या ठिकाणी हा पूर्ण जंगलचा एरिया असल्यामुळे जंगली प्राणी असण्याची शक्यता भरपूर अशी असते आणि या ठिकाणी जंगली प्राणीही असतात, त्यामुळे मनामध्ये थोडीफार भीती होती. तर आम्ही पवई गार्डन फिरलो, तनुजाने एक्झाम दिली, त्याचबरोबर या ठिकाणी आता आम्ही घरी चाललेलो आहोत परत. तर तुम्ही पाहू शकता भरपूर असं जे वातावरण आहे ते खूप सुंदर असं वातावरण आहे आणि या ठिकाणी रिमझिम असा पाऊसही चालू आहे. तर थोडीफार मी इथे शूटिंग घेतलेले आहे. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास आपल्या Dipali Kitchen Swad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
साईडला फक्त असं करायचं. थांब, थांब, कॅमेरा.
तर या ठिकाणी सर्व कार्यक्रम झाल्यानंतर फिरून आल्यानंतर आम्ही घरी जाऊन नाश्ता वगैरे केला आणि आराम केला. तर इथेच हा व्लॉग संपवते. कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया. Bye bye.